मुंबईतील chembur मधील घाटला परिसरामध्ये ठाकरे गट आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये तणाव निर्माण झालेला आहे. शिवसेना शाखा ताब्यात घेण्यावरून उद्धव बाळासाहेब ठाकरे विभाग प्रमुख प्रमोद शिंदे आणि तुकाराम काते यांचे कार्यकर्ते एकमेकांच्या समोर आलेत. घटनास्थळी सध्या पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलेला आहे. महत्त्वाची बातमी आणि ही दृश्य देखील आपण पाहतोय. मुंबईतल्या chembur मधील घाटला परिसरामध्ये ठाकरे गट आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये तणाव सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. तर शिवसेना शाखा ताब्यात घेण्यावरून आता दोन गटामध्ये वाद झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान या ठिकाणी आता पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात ठेवण्यात आलेला आहे. तर शिवसेना शाखा ताब्यात घेण्यावरून आता दोन गटामध्ये वाद उफाळून आल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. पोलीस या दोन्ही गटामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करतायत. दोन्ही गटाचे कार्यकर्ते देखील या शाखेच्या समोर सध्या जमलेले आहेत.
हे व्रत जे आपलं आहे समाजसेवेचं, हे असंच चालू राहणार आहे. फक्त विभाग प्रमुख.